सहकारितेच्या आंदोलनाचा भारतामध्ये एक समृद्ध इतिहास राहिला आहे आणि हा स्वातंत्र्याच्या काळापासूनच देशाच्या विकासाचा एक महत्त्वाचा भाग राहिला आहे. परंतु गेल्या काही वर्षापासून सहकाराच्या क्षेत्रात स्तब्धता आली होती. ती दूर करण्यासाठी सध्याच्या भारत सरकारने देशाच्या सहकारी समित्यांच्या कार्याचा विस्तार आणि नव्या नीती निर्माण करण्याच्या गरजेला समजून काम सुरू केले, ज्यामुळे सहकारी समित्यांचे जवळजवळ तीस कोटी सदस्यांची मिळकत वाढेल आणि त्यांच्या विकासात त्यांना मदत मिळेल. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींची संकल्पना सहकार आणि समृद्धी यातून प्रेरणा घेऊन सहा जुलै दोन हजार एकवीस ला एक नवे सहकारिता मंत्रालय बनवले गेले.
सहकारिता के लिए अलग मंत्रालय बनाया, अलग बजट का प्रावधान किया. आज कोऑपरेटिव्स को वैसी ही सुविधाएं, वैसा ही प्लेटफॉर्म उपलब्ध कराया जा रहा है जैसा कॉरपोरेट सेक्टर को मिलता है.
हे देशाच्या आठ पूर्णांक पाच दशांश लाख सहकारी समित्यांच्या संपूर्ण विकास आणि कल्याणाच्या दिशेने एक ऐतिहासिक पाऊल होते.
प्रधानमंत्री जी के सीधा मार्गदर्शन मिलने से और एक स्वतंत्र मंत्री सचिव फुल फ्लेज मंत्रालय बनने से सहकारिता के क्षेत्र में ढेर सारे परिवर्तन संभव हुए हैं और आगे पर भी होते रहेंगे.
माननीय गृह आणि सहकारिता मंत्री श्री अमित शहांच्या मार्गदर्शनामध्ये एक रोड मॅप तयार केला गेला, ज्याचे ध्येय सरकारी समित्यांचा विकास होते. प्राथमिक सहकारी समित्यांचे आर्थिक सुदृढीकरण, सहकारी समित्यांना मजबूत बनवणे आणि त्यांना एक जिवंत आर्थिक युनिट बनवण्याच्या दिशेनं पहिले पाऊल आहे. पॅक्सच्या आदर्श उपविधी तयार करणे म्हणजे ते एक व्यापारी युनिट म्हणून जास्त प्रभावी आणि कार्यकुशल पद्धतीनं काम करू शकेल. पॅक्सचे कम्प्युटरीकरण सुरू झाले आहे आणि सगळी कामं ऑनलाईन होऊ लागली आहेत. यामुळे कामांमध्ये कार्यकुशलता वाढेल आणि कामधंदा पण उत्तम होईल. यामुळे नव्या गतिविधींच्या क्षेत्रामध्ये सहकारी समित्यांची पोहोच उत्तम बनवण्यात मदत मिळेल, जसं धान्य भंडारण, जलपुरवठ्याचे प्रबंधन, ई सेवा प्रदान करणे, पेट्रोल, डिझेल, एल पी जी वितरण, ग्रामीण समुदायांमध्ये जेनरिक औषधं विकणे आणि शेतकऱ्यांना खतं विकणे इत्यादी. सहकारी समित्यांसाठी आयकर कायद्यामध्ये सवलत. कॉर्पोरेटच्या तुलनेमध्ये सहकारी समित्यांसाठी कर नियम वेगळे होते. सहकारिता मंत्रालयाने वित्त मंत्रालयाबरोबर मिळून या दिशेने पावले उचलली आणि असमानता दूर करून कॉपरेटिव्हजना कंपन्यांच्या बरोबरीचा दर्जा दिला आहे. सहकारी समित्यांची ताकद वाढवण्यासाठी त्यांच्यासाठी कराचा दर पण कमी केला गेला आहे. सहकारी बँकांना येत असलेल्या समस्यांचे निवारण. सहकारी बँकांचे आव्हानं आणि समस्यांना दूर करत मंत्रालयाने कित्येक जरुरी पावलं उचलली आहेत. म्हणजे सहकारी बँकांना पण दुसऱ्या व्यापारी बँकांच्या बरोबरीनं आणले जाऊ शकेल आणि एक मजबूत कोऑपरेटिव्ह बँकिंग प्रणालीचा निर्माण होईल.
सहकारी साखर कारखान्यांचे पुनरुत्थान. भारत साखरेच्या मोठ्या निर्यातकांमध्ये एक आहे. गेल्या कित्येक दशकांपासून साखर कारखाने आयकर नीती आणि संसाधनांचे खराब प्रबंधन यामुळे तोट्यात राहिले आहेत. सहकारी साखर कारखान्यांना नवे जीवन देणे आणि भक्कमपणा देण्यासाठी सरकारने दशकांपासून जुन्या आयकर संबंधी समस्यांचे निवारण केले, ज्यामुळे साखर कारखान्यांना दहा हजार कोटीपेक्षा जास्त सरळ सहाय्यता प्राप्त झाली. सहकारिता मंत्रालयाने राष्ट्रीय पातळीवर तीन नव्या बहुराज्यीय सहकारी समित्यांची स्थापना केली आहे. याची स्थापना शेतकऱ्यांना उन्नत बियाणं यांची उपलब्धी, जैविक उत्पादन आणि निर्यातीला वाढवण्याच्या उद्देशाने केली जात आहे. सहकारी क्षेत्रामध्ये शिक्षण आणि प्रशिक्षण. सहकारिता मंत्रालयाने कौशल्य विकास, सहकारी शिक्षण, अनुसंधान, समुपदेशन आणि प्रशिक्षणामध्ये कित्येक महत्त्वाची पावले उचलली आहेत. त्यामुळे प्रशिक्षित कामगारांची एक नवी पिढी तयार होईल, जी वाढत्या सहकारी क्षेत्राच्या कुशल प्रबंधनात आपले योगदान देईल. नवी राष्ट्रीय सहकारिता नीती तसंच नवा राष्ट्रीय सहकारी डेटाबेस सहकारी समित्यांच्या उत्तम नीती निर्माण आणि प्रबंधनात सुधारणा करण्यासाठी नव्या सहकारी नीती तयार केल्या जात आहे. देशातील सगळ्या सहकारी समित्यांचा एक डेटाबेस तयार केला जात आहे, ज्याचे काम शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. जेम पोर्टलवर सहकारी समित्यांना खरीददार या रूपात सामील करणे. राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ एन सी डी सीचा विस्तार. एन सी डी सीने वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये सहकारी समित्यांसाठी स्वयंशक्ती सहकार, डेअरी सहकार आणि नंदिनी सहकार यासारख्या योजनांची सुरुवात केली आहे. केंद्रीय रजिस्ट्रार कार्यालयाचे सुदृढीकरण. केंद्रीय रजिस्ट्रार कार्यालयाच्या कम्प्युटरीकरणामुळे बहुराज्य सहकारी समित्यांचे नोंदणीकरण, विनियमन वगैरे कार्य ऑनलाईन होतील, ज्यांनी कामात सहजपणा, कामाला गती, पारदर्शिता, पेपरलेस ऑफिस वगैरे लाभ मिळतील. बहुराज्य सहकारी सोसायटी संशोधन अधिनियम दोन हजार तेवीस या अधिनियमाद्वारे सत्त्याण्णवव्या संविधान संशोधनाच्या प्रावधानांना सामील केले गेले आहे, ज्यामुळे बहुराज्य सहकारी समित्यांमध्ये कार्यकुशलता, सुशासन, निष्पक्ष निवडणूक वगैरे सुनिश्चित होईल. सहकारी क्षेत्राला समृद्ध बनवण्यासाठी सतत प्रयास केले जात आहे. सरकारच्या प्रयासांनी सहारा समूहाच्या गुंतवणूकदारांना त्यांच्या जमा रकमेचा रिफंड मिळणे सुरू झाले आहे आणि ही प्रक्रिया ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमाने होत आहे. स्वतंत्र मंत्रालय बनल्यामुळे सहकारिता क्षेत्रात खूप सगळे परिवर्तन संभव झाले आहे.
समग्र देश के सहकारिता आंदोलन को हम बड़ा बल देंगे और प्रधानमंत्री जी का जो कार्यकाल है वो सहकारिता का इतिहास में सुवर्ण अक्षरों से लिखा जाएगा.
सरकारच्या या प्रयासांमुळे सहकारितेशी जुळलेल्या कोट्यावधी शेतकऱ्यांना महत्वाकांक्षी योजनांचा लाभ पोहोचेल. सहकारिता क्षेत्राशी संबंधित योजनांच्या माध्यमानं आपल्या देशाच्या शेतकऱ्यांना आर्थिक रूपाने संपन्न समृद्ध बनवणेच सहकारिता मंत्रालयाचे ध्येय आहे.